आज आपण जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस, आज एकोणीस मे दोन हजार पंचवीस आजची गुड ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आलेली आहे, ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. बदली पोर्टल अपडेट, रिक्त पदे माहिती भरणे. जर आपण ऑनलाईन चेक केलं, आता ऑनलाईन जर आपण बदली पोर्टल ओपन केलं तर त्या ठिकाणी दिसून येते बघा, दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस ते बावीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजे या चार दिवसामध्ये आजपासून बावीस तारखेपर्यंत, म्हणजे बघा आजपासून म्हणजे आज एकोणीस तारीख आहे, आजपासून बावीस तारखेपर्यंत बीओ लॉग इनवर रिक्त पदांची माहिती भरण्याची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे आणि बावीस तारखेनंतर बदलीबाबतची पुढील प्रक्रिया सुरू होईल, म्हणजे गुरुवार नंतर. या ठिकाणी जिल्हांतर्गत बदली दोन हजार पंचवीस संदर्भात काही माहिती आलेली, काही अपडेट आलेली, ती या ठिकाणी आपण पाहूया. इन टायटलच्या राहिलेल्या काही जिल्ह्यांच्या याद्या आज तयार होतील. इन टायटल म्हणजे दुर्गम भागात संवर्ग तीन, दुर्गम भागात नोकरी करणाऱ्या शिक्षकांच्या याद्या. दोन, वेळापत्रक विन्सिस पोर्टलवर देणार असून बघा हा जो वेळापत्रक आहे आपल्याला संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चारच्या ज्या बदल्या होणार आहेत वेळापत्रकानुसार, त्या वेळापत्रक विन्सिस पोर्टलवर देणार असून त्यानुसार बदली प्रक्रिया विहित वेळेत पार पडेल. आज RDD म्हणजेच ग्रामविकास विभाग यांच्याकडून वेळापत्रक विन्सिसला देण्यात येईल, विन्सिसला प्राप्त होईल आणि हा वेळापत्रक प्राप्त होताच तो विन्सिसच्या माध्यमातून सर्व राज्यात फॉरवर्ड केले जाईल, म्हणजे सर्व राज्यात म्हणजे सर्व जिल्ह्यामध्ये ते फॉरवर्ड केले जाईल वेळापत्रक. वेळापत्रक आल्याबरोबर संवर्ग एक व दोन बाबत होकार आणि पडताळणीची कार्यवाही लगेच सुरू होईल. माहितीच तो या ठिकाणी सांगितलेले आजचे अपडेट या ठिकाणी आलेले आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.